अगं बघ की कळ्या आल्यात फुलांना, होय की नाही?
मस्त.
मोगरा पण फुटलाय चांगला, तर फुलं येणार घरची.
सायली येणार आहे, काय करूया पोहे?
पोहे अगं तेच ते पोह्याचं जरा वेगळा, पोह्याचं वेगळं करू, डाएट पोहे करू.
मग चालते.
हे बघ, हां हे पोहे आहेत.
पोहे.
ह्या 3 3.25 वाटी पोहे घेतलेत मी ह्या वाटीनं.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आता हे डाएट पोहे आपण करणार आहे आणि पाहुणे येणार आहेत ना, तुझी बहीण येणार आहे, तिला जरा वेगळं खायला भेटेल, त्यासाठी हां वेगळं करायचं.
वा, कलरफुल दिसतंय.
हा कांदा आहे, हे बीट आहे, एक बीट, 2 कांदे, एक काकडी, 2 गाजर, अर्धी वाटी नारळ खोलेला, टोमॅटो, कोथिंबीर. ह्याचं साहित्य आहे हे डाएट पोह्यासाठीचं. त्याच्यानंतर हे मिरची आहे, हे लिंबू रस आहे, मिरची पूड आहे, हे जिरे आहेत, हळद, शेंगदाणे, कढीपत्ता, साखर, एवढं सगळं साहित्य त्याला लागतंय. आता करताना दाखवते.
कलरफुल दिसतंय.
छान आहेत की नाही?
हम्म.
अगं खूप मुरल्यावर इतके सुंदर होतात ते. 1-1.5 तास त्याला मुरायला ठेवायचं नाही, किंवा अर्धा तास 15 मिनिटात सुद्धा खाऊ शकतो. पण जसं मुरल तसं अजून छान लागतात. त्याला हे घालतात, अजून नारळ पाणी घालतात, पण मी आज नारळ पाणी नाही घालणार. हे पोहे ना मी निवडून स्वच्छ पाखडून असे स्वच्छ करून घेतलेत, कारण आपल्याला हे डायरेक्ट यूज करायचे, त्यामुळं त्याला व्यवस्थित स्वच्छ करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
मग आपण पहिला कांदा घालूया, नंतर टोमॅटो घालूया. असं स्टेप बाय स्टेप हलवणार आहे त्यात ते. त्यानंतर आपण हे जसं जसं मिसळेल ना तसं त्यात मुरतं, आणि कितीही असलं ना तरी असं असं वाटतं की खूपच कोरडे झाले पोहे, पण ॲक्च्युअलमध्ये खूप छान होतात हे.
हम्म.
हे बघ, हे बीट घातलंय मी, हे बघ असं.
पीठ. हम्म.
नंतर सगळं एकदा आपण घातलं की नाही, हातानं पुन्हा एकदा मिसळायचं.
हम्म.
हे हे इतकं ओलसर आहे पण अजिबात ओलसर होत नाहीत पोहे, एकदम असे सुट्टे सुट्टे होतात.
हम्म. हम्म.
आणि डाएटसाठी खूप चांगलं आहे. ह्या दिवसात जरा डाएट होत नाही ना आपल्याकडनं, खाल्लं जातं, हॉटेलला खाऊ, बाहेर काहीतरी मेनू केला आहे तिकडं जाऊ खायला, वडे पावभाजी असं काय काय खाल्लं जातं.
हो.
तर असं कधीतरी डाएटसाठी पण केलं पाहिजे. ही काकडी आहे, एक काकडी मोठी होती ती पण मी घातली आहे, ती पण आता मिसळूया आपण. आता हे हळूहळू हातानंच मिसळायला लागणार आहे. जेवढं मिसळेल ना तेवढं त्या पोह्यांमध्ये मिसळलं जाते. हे गाजर आहे,
हम्म.
आता हे सगळं आपण मिसळ आहे. हे बघ आत्ताच कसं दिसतंय हे, छान आले का नाही कलर.
मस्त.
आणि खाताना पण तू किती 2-3 प्लेट खा, काही वाटणार नाही, उलट अजून मागून घेतात. पचनाला चांगलं असते आणि सगळ्या त्यात स्वाद उतरतो प्रत्येक ह्याचा, काकडी, टोमॅटो, गाजर, प्रत्येक ह्याचा स्वाद येतो ह्यातमध्ये. का आणि हे खात नाहीत ना जास्ती, बीट खाण्यात येत नाही, अगदी एवढं एवढं आपण खातो बीट.
हम्म. फोडणी घालायची काय?
हां घालायची ना. आता हे झालं की तोपर्यंत मी तर तेल फोडणी करायला लागली आहे, तोपर्यंत मोहरी, जिरं आणि जरा शेंगदाणे आधी घालूया, म्हणजे छान जरा कुरकुरीत होतील ते.
हा.
मी आत्ता गॅस बंद केला आहे, थोडं तेल तापलं आहे आपलं. आता लावूया परत, म्हणजे चांगले कुरकुरीत होतील आता. तर कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता पण चांगल्या 3-4 काड्या घातल्या मी. हे बघ, कढीपत्त्याचा वास लागतो चांगला. आणि कोथिंबीर पण. आता मिरची घालणार आहे आपण. ही फोडणी तयार होत आली आता. हो, जरा तेल जास्त वापरायचं बरं का ह्याला, म्हणजे थोडंसं त्यात हे होतं.
हम्म.
जास्त म्हणजे अगदी आपण भाजीला वगैरे घालतो एवढं, असं खूप पण नाही ते. त्यानंतर ह्यातच आपण हळद घालणार आहे, एक चमचा साधारण, छोटा चमचा आहे माझा. असं करत करत हे तयार होत आलं आहे आता. कुरकुरीत शेंगदाणे भाजलेत. थोडीशी मिरची पूड ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, मी थोडं तिखटपणा येण्यासाठी घालणार आहे. झाली आता ही फोडणी तयार झाली आहे. पोह्यांवर आपण वतून घेऊ. हो, हे बघ आता हे चांगले मिसळून घ्यायची. मी तर हाताने मिसळणार आहे, कारण ह्या भांड्याने काय एवढं मिसळलं जात नाही. हे बघ कलर कसा आलाय म्हणाली, किती सुंदर दिसतंय बघ.
हम्म.
अजून यात मीठ साखर घालायची आपल्याला. हे आता मुरत आहेत तोपर्यंत आपण मीठ साखर घालूया. त्याला साधारण 1 चमचाभर साखर घालूया, थोडीशी, मोठा चमचा आहे माझा, 1 चमचा चालतोय. मीठ साधारण अर्धा चमचा घालणार आहे मी.
त्यानंतर लिंबाचा रस राहिला आहे, हा लिंबाचा रस आहे. हे छोटे 2 लिंबू होते, त्याचा रस केला आहे मी.
हम्म.
आता हे मिसळून घेऊ परत. हे बघ कसं सुंदर वाटते की नाही, जरा कलर वेगळा आलाय लाल लाल बीटमुळं, पण चवीला खूप छान लागतंय.
हम्म. हो.
हे बघ. आणि ते पण खोबरं घालणार ना आता, खोबऱ्याने आणि वेगळा होतो, कलर वेगळा होतो.
खोबरं घालायचंच आहे ना अजून? कलर वेगळा.
हे डाएटच पोहे म्हणायचं याला. ज्यांना खूप डाएट करायचं आहे ते हे रोज खाऊ शकतात. आपण अर्ध खोबरं ह्यात आत्ता घालणार आहे आणि अर्ध नंतर घालणार आहे. सर्व कर खोबरं आणि अर्ध कोथिंबीर आत्ता आपण मिक्स करून घेणार आहे. नंतर आयत्या वेळेस आपण आणि हे करू. हे बघ कसे झाले पोहे. अजूनही हे पोहे हाताला माझ्या असे हे लागतात बरं का, थोडे कडक कडक.
हम्म.
त्यासाठी आपण काय करायचं आहे, 10 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे ते पोहे चांगले तयार होतात आणि सगळं ते एकमेकांमध्ये मिक्स होऊन ना एवढे छान लागतात हे पोहे, मस्त होतात.
हम्म.
सगळं आपण त्यात घातलेलं आहे, त्यामुळे ते त्याचा त्यात अर्क उतरला पाहिजे पूर्ण. हे एक म्हणाली पोहे आवडतील ना सायलीला, छान झालेत की नाही Diet पोहे.
हम्म. मस्त. छान.
परवा ती म्हणत होती ना शूटिंग असली की मला सांगा मी पण येईन म्हणून, आज बघ योग आहे तिचा. तू टेस्ट करून बघ कसे झालेत.
हो.